Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड तालुका जिल्हा परभणी येथील सर्व पुरोगामी पक्ष व संघटनांच्या वतीने संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रविण दादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे सार्वजनिक कार्यक्रमात जीवघेणा हल्ला करण्यात आला. प्रविण दादा गायकवाड यांच्यावर झालेला निषेध करत आहे. प्रविण दादा गायकवाड यांचे महाराष्ट्रातील सामाजिक चळवळीत उल्लेखनीय कार्य केले आहे. संविधान, क्षमता, बंधुत्व, स्वातंत्र्य व सामाजिक एकता, सामाजिक सलोखा राखण्यासाठी व समाजात राज्यघटनेला अभिप्रेत असणारा वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी काम करणाऱ्या समाजसेवकांना कट्टरपंथीय, धर्मांध, जातीयवादी संघटनांकडून सातत्याने हल्ले केले जात आहे. पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासण्याचे काम या संघटनांकडून केले जात आहे. सरकार अशा धर्मांध संघटनांना पाठीशी घालत आहे का, हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यात सरकार अपयशी ठरल्याची भावना जनसामान्यात निर्माण झाली आहे. या प्रकरणी सरकार निपक्षपाती कारवाई करावी अशी माफक अपेक्षा सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. त्याचबरोबर गुन्ह्यातील आरोपीवर कठोर कारवाई करावी. प्रविण दादा गायकवाड यांच्यावर जीवघेण्या हल्ल्याचा कट रचणाऱ्या मुख्य सूत्रधारांचा शोध घेऊन प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करून कठोर शासन करावे अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सेक्रेटरी कॉम्रेड ओंकार पवार, किसान सभेचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड शिवाजी कदम, काँग्रेस मागासवर्ग आघाडीचे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर साळवे, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते भाई गोपीनाथ भोसले, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष सुनील पौळ, महाराष्ट्र जनक्रांती सेनेचे रोहिदास लांडगे, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष मोतीराम चौरे, श्यामसुंदर जाधव, अल्पसंख्याक सेलचे अजहर शेख, AIMI चे शहर अध्यक्ष वजाह खान, वंचित आघाडीचे संघरत्न गायकवाड, चार्वाक दर्शन मंचचे संदीप जाधव, सुरेश इखे, लक्ष्मण कचरे, आत्माराम मुढाळ, अरुण गिराम, कृष्णा गायकवाड, सुरेश उबाळे, दत्ताराव जाधव आदी उपस्थित होते.
प्रवीण दादावर हल्ला नसून या महाराष्ट्रातील शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर हल्ला आहे आणि हा हल्ला या महाराष्ट्रातील जे काही पुरोगामी संघटना आहेत या पुरोगामी संघटनेला दाबण्याचा प्रयत्न हे शासन करीत आहे. हे शासन या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जे काही पुरोगामीची परंपरा आहे ही पुरोगामी परंपरा मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि या महाराष्ट्राला देवपट्टा म्हणून या ठिकाणी उत्तर प्रदेश, बिहार, MPच्या या राज्याच्या बरोबरीने नेऊन ठेवण्याचं काम करत आहे. हा हल्ल्याचा मारेकरी दुसरा तिसरा कोणी नसून भारतीय जनता युवा मोर्चाचा कार्यकर्ता आहे दीपक काटे नावाचा आणि ह्यांचा आका आहे, यांचा आका बावनकुळे जे की महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत, यांचा आका कोण आहे? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि यांचा आका हा महाराष्ट्राचा जो काही मनोहर भिडे आहे हा आहे. माझं एकच म्हणणं आहे, सर्व पुरोगामी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी नैतिकता धरून राजीनामा द्यायला पाहिजे, बावनकुळेंना राजीनामा द्यायला पाहिजे. आणि जो मनोहर भिडेंचा या महाराष्ट्रामध्ये इतिहास आहे, हा इतिहास काळा कुट्ट इतिहास आहे. जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये संघर्ष लावून हा महाराष्ट्र या ठिकाणी असाच यांना अशांत ठेवायचा आहे. म्हणून या दीपक काटेला या ठिकाणी जास्तीत जास्त कडक शासन व्हायला पाहिजे. आणि इथून पुढे जर
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.